हे बघा, मी आज हॉस्पिटलमध्ये आलो बघा इथं आणि त्या मॅडमनी बघा हो का माझे दात बसवले बघा. पण ह्या दातापासून मला काही त्रास नाही. त्यांनी पण भरपूर कष्ट करून व्यवस्थित साईज घेऊन असे बसवले बघा त्यांनी. आणि खरंच म्हणजे मला कळत पण नाही की दात हे माझे ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे, मलाच कळत नाही. म्हणल्यावर मग आता असे सुंदर असं बसवलेत बघा. धन्यवाद मॅडम, इतके सुंदर दात तुम्ही बसवले हां की मला पण समजत नाही बघा की तुम्ही एवढे सुंदर दात मला बसवून दिले.
धन्यवाद बाबा.
आणि खरंच तुम्हाला आज मी मानलं पाहिजे. तर काय याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे म्हणजे तुम्ही कसं काय आहे?
बस, पेशंटसाठी आमचा पेशंट हेच आमच्यासाठी सगळं आहे, बरोबर.
हां हां तुमच्यासाठी हां
पेशंटची सेवा करणं आणि ही सेवा मी पुढे अशी चालू ठेवेल.
चालू ठेवा. हां, तुम्ही म्हणले होते की आम्ही जरा
गरजू लोकांसाठी मी मदत करणार आहे.
हां, तुम्ही म्हणले काहीतरी आपण शाळेसाठी यासाठी आपण काहीतरी शिबिर करू, हां कॅम्प घेऊ, हां म्हणजे एक चला एक काहीतरी बाबा मुलांना, मुलांच्या आईवडिलांना हे काहीतरी बाबा दाताचं हे लवकर जर इलाज केला तर ते काहीतरी त्याचा इफेक्ट होऊ नये, त्या काहीतरी शिबिर घेऊन सांगून त्यांना माहिती देणं.
हो, शाळेसाठी कॅम्प घेऊ आपण तुमच्या गावासाठी, तुमच्यासाठी
मग हे तुम्ही आता म्हणजे नियोजन तुम्ही करणार आहेत का?
नियोजन आपण करू लवकरात लवकर आणि लवकरात लवकर तुमच्या गावामधल्या शाळेमध्ये कॅम्प घेऊन दातापासनं म्हणजे किडेपासनं कसं बचाव होण्यासाठी आणि मार्गदर्शन आपण घेऊ.
हां हां हां, किडेपासून बचाव होण्यासाठी हे असं मार्गदर्शन. मग साधारण मग आता म्हणजे तुम्ही लगेच घेणार आहे का त्याला थोडा कालावधी लागेल? नाही नाही का आता एक तर परीक्षा चालू आहेत आणि शाळाला सुट्टी लागायच्या आधी हे घेतलं पाहिजे.
सुट्टी लागण्याच्या परीक्षा चालू आहेत. बरोबर बरोबर, घेऊन टाकू आपण सुट्टी लागायच्या आधी आपण
हां, तर मग याच्यासाठी मी तुम्हाला आधी कल्पना देईन आणि कल्पना दिल्यानंतर मग तुम्ही मग ते शिबिराचं आपण एक दिवस नियोजन करू.
नक्कीच.
वाडा वस्ती गाव मग एकाच दिवशी सगळ्या ठिकाणी घेऊ आपण.
सर्व
आणि पण याच्यासाठी काय समजा काय म्हणजे काय खर्च वगैरे काय लागेल का काय?
नाही, ती सेवा माझ्याकडनं मोफत असेल, जेणेकरून गावाकडच्या मुलांमध्ये किंवा त्यांच्या आई वडिलांना हे कळालं पाहिजे नक्की की हां, त्यांचे लक्षात येत नाही की आपल्या मुलांमध्ये किती दातामध्ये खराब आहेत किंवा किती कीड आहे लागली.
फ्री, हां फ्री ऑफमध्ये सेवा. हां आई वडिलांना कळलं पाहिजे. हां, कारण ते लक्षात येत नाही. हां, खराब आहे काय? हां, याचं निदान म्हणजे लवकर का
लवकरात लवकर निदान करून त्यांना आपण मार्गदर्शन आणि ट्रीटमेंटसाठी आपण.
मग ट्रीटमेंट अप्लाय करू शकता. धन्यवाद मॅडम. हे बघा, तर मी ते करिष्मा हाॅस्पीटल शिरूर आता नवीन हॉस्पिटलचं उद्घाटन नवीन झाले बघा. आणि त्यांनी माझे हे दात त्यांनी बसवले बघा. तर ते एकदम अल्प दरामध्ये बसवले. तर मला हेच बसवण्यासाठी मला 20,000 रुपये सांगितले होते. तर त्यांनी खाली अल्प दरात म्हणजे 5,000 रुपयात मला त्यांनी ते दात बसवून दिले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतकं अगदी अल्पदरात काम की दुसरी ते म्हणले बाबा मी असं तुमच्यासाठी एखादं तुमच्या शाळा असेल तर त्याला मी कॅम्प ठेवून मी संपूर्ण सगळ्या मुलांची सगळी दातांची तपासणी करेन व त्यांना मार्गदर्शन औषध सगळं मी करेन, माझी इच्छा आहे. तर मी म्हणलं ठीक आहे पण मॅडम, पण आता सध्या परीक्षा चालू आहेत. तर म्हणलं मी सरांना विचारून तुम्हाला सांगतो की बाबा जर एखादा दिवस जर सुट्टीचा मिळाला तर आपण कॅम्प ठेवू. तर मी आंबळे केंद्र शाळा मुख्याध्यापक माननीय शेख सरांना भेटलो, त्यांना विचारलं असं असं एक शिरूरचं हॉस्पिटलची त्यांनी एक कॅम्प ठेवणार आहे, तर ते शाळेच्या सर्व मुलांना व त्याच्या पालकांना सगळ्यांचं ते दाताची चौकशी आणि त्यांचे कोणाचे किडे कोणाचं काय काय ते सगळं मी मार्गदर्शन आणि संपूर्ण त्यांचं औषध पाणी सगळं मी करणार आहे. तर ते चौकशी केल्यानंतर सर म्हणले ठीक आहे, पण आता आमच्या सध्या परीक्षा चालू आहेत आणि परीक्षा चालू असण्याकारणानं आणि नंतर आम्हाला परत हे इलेक्शन दुटे आहेत, तर त्यामुळं सध्या तर काय आपल्याला ह्या महिन्यात काय जमणार नाही. तर म्हणले ठीक आहे, आपण जूनला कॅम्प करू. तर चालते म्हणलं ठीक आहे, तुमच्या जसं सवडीप्रमाणे मग जूनला कॅम्प ठेवू. आणि मग हे अनुशेवाडी झालं, कळंतवाडी झालं, संपूर्ण सगळ्या तिन्ही शाळा चारही शाळांचं संपूर्ण ते तपासणी करणार. आणि ते पण त्यांनी सांगितले हे सगळं मी त्यांना विचारलं खर्चाबद्दल, तर ते म्हणजे निःशुल्क, एक रुपयाही खर्च नाही, मी माझा काय सगळं संपूर्ण जाणं येणं औषध पाणी सगळा आम्ही आमच्यातर्फे खर्च करणार आहे. एक समाजाची सेवा आणि असं बघा म्हणजे त्यांचं किती उद्दिष्ट मोठं आहे बघा. तर असे हॉस्पिटलला अल्पदरामध्ये जर काम होत असेल तर सगळ्यांनी त्या हॉस्पिटलला कुणाचं दाताचे काही विकार असले तर तुम्ही त्या हॉस्पिटलला भेट द्या. तर नवीन बघा आता रेवणी कॉलनीमध्ये आपले ग्रामीण रुग्णालय शिरूर याच्या समोर बघा नवीन ओपनिंग झालेलं आहे. तर तुम्ही त्या दवाखान्यात जाऊन कसलीही पण आधी चौकशी करा, तुम्हाला संपूर्ण चांगलं मार्गदर्शन त्या सांगतील, सगळं व्यवस्थित सांगते बघा. तर अवश्य हॉस्पिटलला तुम्ही शिरूरच्या भेट द्या. धन्यवाद.